भाऊ.
भाऊ फोनवर बोलताय, दिसत नाही का?
हा.
भाऊ झाला का फोन?
भाऊ ठेवा ना, महत्वाचं आहे, महत्वाचं आहे.
ठेवतो म्हणताय.
हा.
भाऊ आम्हाला सुचलंय, आम्ही एक आयडिया केली, एक प्लॅन केलाय भाऊ.
हा, एकदम महत्वाचं आहे, म्हणजे एकदम वेगळं आहे.
सांगू?
हा, दुसरा
तू सांगतो? मी सांगतो. भाऊ काय भाऊ आम्ही ना एक आयडिया केली. गावात सरपंच होण्यासाठी आपले अपोनंट काय करतात भाऊ? लाईट, पाणी, संडास नाही, स्वच्छता नाही, रस्ता नाही, हे सगळे कॉमन आणि फालतू मुद्दे.
रस्ता, हा.
आपण काहीतरी वेगळं करायचं भाऊ, एकदम डिफरंट. काय करायचं सांग?
काय करायचं म्हणजे नाही, आता कसं बाकीचे लोक काय करतात की दारू मटण देतात आणि त्या नवऱ्या लोकांना खुश करतात, पण बायकांचं काय,
हा, नवऱ्याला दारू दिल्यामुळे बायको नाराज होते आणि ते मतदान तिकडे जातं भाऊ. मग नवऱ्याचं मतदान जरी इकडे आलं तरी ते मतदान तिकडे जातं. अर्धा मतदान गेलं ना भाऊ.
आपल्याला दोघांचे मतदान पाहिजे.
म्हणून आपल्याला दोघांना खुश करायचं भाऊ, आणि दोघांना खुश करण्यासाठी काहीतरी आपल्या प्लॅन करायचा भाऊ, आणि तो आम्ही केला आहे भाऊ. सांग.
केलंय म्हणजे दोघांना खुश करण्यासाठी, म्हणजे दोघांना आपल्याकडे आणण्यासाठी आपल्याला ना त्यांच्या मुलाला खुश केलं पाहिजे.
मुलाला खुश करण्यासाठी आपल्याला मुलाला ताब्यात घ्यायचंय.
म्हणजे किडनॅप करायचं नाही,
नाही लॉलीपॉप द्यायचं नाही.
लॉलीपॉप द्यायचं पण ते वाला लॉलीपॉप नाही द्यायचं, आपलं वाला लॉलीपॉप द्यायचं.
जे मोठे राजकारणी आपल्याला देतात, आपण लोकांना देतो ते लॉलीपॉप.
हा, म्हणजे काय द्यायचं सांग.
हा, म्हणजे असं असं काय भाऊ ज्याच्याशिवाय लहान मूल राहूच शकत नाही.
मस्त आहे, मस्त आहे, ऐका.
हे बघा, म्हणजे असं काय की ज्याच्याशिवाय लहान मुलांचं पेज पण हलत नाही. पेज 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 म्हणजे पान भाऊ, पाव <laughs> तर पान पण हलत नाही भाऊ.
हा हा, पान पान.
लहान मूल कसं, लहान मूल उठलं की त्याला मोबाईल लागतो, मोबाईल.
हा,
लहान मूल मोबाईलशिवाय जेवत नाही, खात नाही, पित नाही, काहीच करत नाही भाऊ. म्हणून आपलं ठरले भाऊ, आपण गावातल्या सगळ्या लहान मुलांना मोबाईल वाटायचे.
आपल्याला बघायला लागेल की आपल्या गावात लहान मुलं किती आहेत.
संख्या किती आहे?
हा, ती संख्या बघितली ना आपण, तर आपण सगळ्यांना ना मोबाईल देऊन टाकू. कसं वाटतंय?
<laughs> आवडलं ना भाऊला?
<laughs> खुश दिसतंय, खुश दिसतंय तर.
पण भाऊचे डोळे लाल का झाले रे?
भाऊ, हा
भाऊ चप्पल का काढतायत पायातली? भाऊ भाऊ.
भाऊ, भाऊ.